परेड सावधान. आपापसात अजिबात बोलायचं नाही.
हा आहे.
सर्वांनी समोर लक्ष पाहिजे, आपापसात बोलायचं नाही.
सर्वांचं समोर लक्ष. परेड सावधान. आज पंधरा ऑगस्ट ध्वजवंदना आणि ध्वजारोहणासाठी मौजे ग्रामपंचायत येथे उपस्थित सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांचं ग्रामपंचायत मिरढेमार्फत मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर आपल्या ग्रामपंचायतीचे ध्वजावर ध्वजावंदन, ध्वजपूजन आणि ध्वजारोहण हे मान्यवरांच्या शुभ हस्ते होईल. तरी मी मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर येऊन ध्वजाचं पूजन आणि ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते करावं. आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच सन्माननीय रुपालताई मदने यांच्या शुभ हस्ते आपल्या ग्रामपंचायतचे ध्वजपूजन आणि ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर्व विद्यार्थ्यांनी सावधान स्थितीमध्ये उभं राहायचं, समोर लक्ष पाहिजे, आपापसात बोलायचं नाही.
हा सर्व सावधान स्थितीमध्ये आपण सर्वजण आपल्या राष्ट्रीय ध्वजाला या ठिकाणी मानवंदना देतोय. मानवंदना देत असतानाच आपण सर्वांनी राष्ट्रगीत एका स्वरामध्ये म्हणायचे. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी दोगे, सामने सैल्यूट. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभाशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निगळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ झेंडा गीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. जान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होए प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
परेड विश्राम.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. वंदे वंदे वंदे. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान.